नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 1 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर, किमान दर 3600, कमाल दर 4000 आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये. आवक आलेली 38 क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सोनपेठ, किमान दर 3800, कमाल दर 3950 रुपये, सर्वसाधारण दर 3880 रुपये. जाते पिवळा सोयाबीन, आवक आहे 16 क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कळमनुरी, आवक आहे 20 क्विंटल, किमान दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3900, कमाल दर 4300. जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बीड, आवक आहे 112 क्विंटल, किमान दर 3900, कमाल दर 4021 रुपये आणि सर्वसाधारण दर 3989 रुपये. जाते पिवळा सोयाबीन.